मित्रांनो, आता लय दिवसातनं काय तर खरेदी केली बरं का. तर आपल्या घराला शोभल आणि आपल्या गार्डनला शोभन अशी वस्तू मी घेऊन चाललोय. आता पाठीमागे एक टमटम आहे बरं का, त्या टमटममध्ये एक वस्तू भरून आणली आहे. तर आता बारकी लेकरं माझी दोन्हीच्या दोन्ही खुश होती, ती आई पण खुश होती आणि माझी बायको पण खुश होती आणि मी तर खुश आहेच. पाहुणं रावळं आलं, थंडी वाऱ्याचं संध्याकाळच्या टायमाला फोटोशूट करायला, व्हिडिओ करायला आणि मेन म्हणजे जेवण झाल्यावर मन रमतंय. हा एक अशी वस्तू घेऊन चाललोय, तर आपल्या गार्डनमध्ये ठेवायची ती, गार्डनला शोभल असं एकदम झकासमध्ये. लेकरांसाठी काय पण, बायको म्हणली, लेकरं म्हणली की संपला विषय. त्या दिवशी गार्डनमध्ये बघून आलो तुम्ही ती वस्तू, पण ती तशीच पाहिजे म्हणून बसली आपल्या गार्डनमध्ये, म्हणजे शोभल. तर चला आता घेऊन चाललोय. आता रोडनच आहे. आता गेलं की लेकरं असे उड्या मारते, त्यांच्या तोंडावर तर खुशी बघायसाठी मी आतुर झालोय, त्या लेकरांची खुशी बघायसाठी. तर पटपट चला जाऊ, लय एक्साइटमेंट आहे माझी पण आता.
घेऊन आला.
आता बघ की, दरवाजा उघड, दरवाजा उघड, गेट उघड, गेट उघड, पळा पळा लवकर, या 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 या.
गेट उघडायचं.
गेट उघड, गेट उघड, गेट उघड.
अरे देवा, मी म्हणते आपल्या गाडीत आहे.
आपल्या गाडीत नाही. खुशी ये, पळ पळ पळ.
काय माहिती.
चला लवकर लवकर चाल, लवकर चाल, लवकर चला. येऊ दे आतमध्ये.
मला वाटलं गाडीतच आहे.
येऊ दे आतमध्ये, घाला खिडकी. हा.
ए झोका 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 आहे ना.
खुशा?
झोका आणला झोका.
झोका आणलाय झोका. ये ये, पळ पळ लवकर.
इथं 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 बांधलेला खेळत होते लेकरं. ओ खुशा, हो इथं बांधलेला खेळत होते, आता खरं खरं झोका आणला पप्पांना.
आता काय खरं नाही हो, झोका झोका हो.
तुला पळायचं
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या.
तिकडं झोका आणला खेळायला. तू म्हणत होता नाही गार्डन मधला झोका.
धरी असं.
पहिला हे खेळतो ना पप्पा आम्ही.
तिथं ह्याच्यावरच ठेवावं लागेल मग. हरळलं किती.
ते असला पण आणलाय का पप्पा असला?
नाही मग तसं बी आहे की ठीक आहे.
करते.
काय?
परत गेल्यावर बघू की
कुशा, तू म्हणत होता नाही काय म्हणत होती मला तसला झोका म्हणत होती ना पप्पाला.
फ्री मिळालं मग कशाला आणलं देवघर?
होय, खेळ मिळतंय. हो, मग तिथे ठेवायला आपल्या इथं.
एवढं मोठं आहे.
काय तसलं आपलं ठरलं नव्हतं काय ते घर बांधायच्या टायमाला देवघर राहिलं, देवघर राहिले, तसलं देवघर राहिली.
मग मी तर म्हणत होते.
हा हवा.
माया आहे तिथं माया.
आता हे जोडायला येते का?
जोडायचं त्याला काय जावा. शिवाने, तू खेळणार का याच्यावर?
बसायचे का?
तू बसणार का सांग याच्यावर? खुशाला खुशाला काय नको, जाऊ दे. खुशा येडपटाय निवळ.
आणलं कुठं आणलं?
हे हाय दोन्ही बसवायचे.
दोरे नाही, लोखंडाची वायरी आणले ती की.
अहो, ते नाही हे डोक्याला.
कुठं आणलं म्हणा पप्पाला?
त्याला नाही, ती काढून टाका दादा.
शिवानी बस.
आता दोघी पण बसायला येते.
बसलं का एकदम ओके मध्ये? हा? कोणी धोका द्यायला तुला आता? दोघी बसा आता. हा होय. ती काढून टाकायचं आता शिवाने, ती काढून टाकायचं मधनं लावा तोंडा लागायला त्याचा. हा झोका द्या च्या मारी. तू त्याच्यावर खेळ, आम्ही ह्याच्यावर खेळतो.
आता काय करणार? तुझ्या तू म्हणत होती ना, ए गं बघ, तू म्हणत होती ना मला झुला असला, मला झोका असला, पप्पा नागी पप्पाने आणला.
कसं आहे? जंकी पंकी एक नंबर. हा तर हे गिफ्ट होतं बघा तुमच्यासाठी, तुमच्यासाठी गिफ्ट होतं. आता बरोबर गार्डन मध्ये शोभा आली का नाही?
काय तर शोभा शांत आली.
हा तू त्याच्यावर खेळ, आम्ही इकडे खेळतो. आता झोका बसवली, आता मी पण झोका घेतो ओलीस ना.
ये लय फास्ट घेऊ नका. येऊ मग.
पप्पा
पाड चाल मला तोंडावर.
मग आता झोका द्यायला काय आता मशीन बसून घ्यायचे काय? हा थांब थांब.
ही झोका घ्यायचा नसते, ही नुसतं असं नुसतं असं असं स्लो हे आता चालू आहे असं.
मग कसं तीच मी घेतल्यामुळे हलवलंय सुरू.
पप्पा थांब मम्मी इथं बसते.
तर आता हे असं झोका लोक जेवण केलं आपलं रोज कडाम तोडून याला गिरेस करावं लागतंय का? वाजा लागली होय. जवळ ये जरा, जवळ ये. नाही बस. हा आता ह्याला काय करू आपण मस्तपैकी लाईटी बिटिंग लावून शिवानीचा बड्डे हातच करून टाकू मस्त झोक्यावर. हे जे आईचा राडा वारा आहे होय.
गाडीवर काय टपाल मला बसता येत नाही गाडीवर काय.
हा? टाकाव वेगळा करू, इथं वेगळा करू आपण. हा हाय का, हाय का? आता एवढा मोठा पाळणा झोका आणलाय, त्या झोक्यात बसाव का नाही? हा हो
आम्ही दोघांना आत्ता खेळत होतो.
कधी
आत्ता
मग ही अशी का झोपली खाली
ही झोपली, उगा उगा चक्कर पडली, उगा उगा चक्कर पडली.
का ग? होय. तर या बघा, ही असं इथून गार्डन आहे असं मस्त छानपैकी, आणि ह्या गार्डनमध्ये असा ठेवलाय झोका. तरी असं वातावरण आहे बघा छानपैकी असं वातावरण. हा आणि असं बघा हे असं पोरच्या मधनं लय भारी दिसतंय असं.
शाबू खायला आम्ही शाबू खायला चालवतो.
चला की शाबू केला मम्मा, चला चला उठा, ये लवकर खुशा, चल बाळा चल लवकर, आण तिला घेऊन ये ग शिवानी, आण ये. चला शाबू संपला, मम्मानं सगळा खाऊन टाकला, चला खाऊन टाकला, चला चला लवकर, चला चला चला. झोक्यावर मजा येते ना? हा.